माझं नाव सूरज. मी एकवीस वर्षांचा होतो. सगळं सुरळीत चाललं होतं, पण अचानक माझे पप्पा या जगातून कायमचे आम्हाला सोडून गेले. त्यानंतर मात्र मी माझ्या सावत्र आईसोबतच. माझ्या पप्पांनी एका वर्षामागे दुसरं लग्न केलं होतं, कारण माझ्या पहिल्या आईला कॅन्सर होता. कॅन्सर झाल्यामुळे ती देवाघरी गेली. त्यामुळेच एका वर्षापूर्वी माझ्या पप्पांचं दुसरं लग्न झालं होतं. हे लग्न माझ्या आजीने करून दिलं होतं. माझ्या आजीने माझ्या लहान बहिणीचा सांभाळ करण्यासाठी दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. पप्पांनीही माझ्या आजीचं ऐकून दुसरं लग्न केलं, कारण त्यांना वाटलं होतं की माझी सावत्र आई आली की त्यांच्या मुलाचा आणि मुलीचा चांगल्या पद्धतीने सांभाळ करेल. आणि झालंही तसंच. माझी सावत्र आई माझा आणि माझ्या बहिणीचा खूप चांगला सांभाळ करत होती. ती आमच्यासाठी खूप काही करत होती. आम्हाला तर स्वप्नातही असं वाटलं नव्हतं की आमची सावत्र आई इतकी चांगली निघेल. आम्ही म्हणायच्या आधीच आमच्या पुढे सगळ्या वस्तू हजर असायच्या. आणि अजून एकदा आमचं कुटुंब खूप आनंदात होतं. सगळ्यांचं एकमेकावर खूप प्रेम होतं. आता आम्हाला माझ्या आईची जरी आठवण आली तर आता ही दुसरी आई माझ्यासोबत होती. माझी सावत्र आई दिसायला खूपच सुंदर आणि नाजूक होती. तिचे डोळे हे खूप कोरीव होते. ती खूपच जास्त गोरी होती. जेव्हा कोणी माझ्या सावत्र आईकडे बघायचं तेव्हा मात्र ते तिच्याकडे बघतच बसायचं. ती चालायची तेव्हा तिचे केस कमरेपर्यंत लटकत असायचे. तिची सुंदरताच अशी होती की त्याचं वर्णन मी शब्दात करू शकत नव्हतो. माझ्या सावत्र आईचं वय हे पस्तीस वर्ष होतं. तसं बघायला गेलं तर माझ्या वडिलांचं वय पन्नास वर्ष होतं, पण तरीही तिने माझ्या बाबांशी लग्न केलं होतं. मला हे समजत नव्हतं की ती आमच्या दोघांचाही खूप लाड करायची. पण जेव्हा माझी वेळ यायची त्यावेळेस मात्र माझी सावत्र आई माझ्याकडे खूप नजर लावून बघत बसायची. सगळं काही चांगलं चाललं होतं. मीही खूप खुश होतो की माझी आई इतकी सुंदर आहे आणि माझा इतका चांगला सांभाळ करत आहे. माझे मित्रही मला म्हणायचे की सूरज, तुझी आई खरंच खूप छान आहे, सुंदरही. तेव्हा मलाही खूप बरं वाटायचं, कारण ती सावत्र असली तरी म्हणून काय झालं, पण तिला मी माझ्या आईचा दर्जा दिला होता. एक दिवस मात्र आमच्यावर एवढं मोठं आभाळ कोसळलं आणि एक खूप मोठं संकट आलं. याबद्दल आम्ही काही विचारही केला नव्हता. एका दिवशी माझ्या वडिलांचा अचानक मृत्यू झाला आणि ते या जगातून कायमचा आम्हाला सोडून गेले. तेव्हा मात्र आम्हा बहीण भावांच्या डोक्यावरचं छप्पर गेलं होतं. जेव्हा एखाद्याचे वडील जातात तेव्हा सगळी जबाबदारी ही मुलावर येऊन पडते. तेव्हा तो कितीही छोटा असला तरी त्याला सगळ्या घराची जबाबदारी घ्यावी लागते. आणि माझ्यासोबतही असंच झालं होतं. जेव्हा माझे पप्पा मला सोडून गेले तेव्हापासून सगळ्या घराची जबाबदारी माझ्याकडे आली होती, कारण माझं घर हे खूप मोठं होतं. माझी बहीण माझ्यापेक्षा तीन वर्षांनी लहान होती आणि इतकं मोठं घर सांभाळायला पैसे तर लागणारच. मला आता खूप पैसे कमवायला लागणार होते, कारण पैसे न कमावता कोणतंच घर चालू शकत नाही. त्यामुळे मी माझं शिक्षणही सोडलं आणि एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करू लागलो.
प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला लागल्यानंतर मला पोटापाण्यापुरते पैसे मिळत होते. त्यामुळे मी माझं घर सुरळीत चालवू शकलो. पण घराचं वातावरण आता हळूहळू बदलत चाललं होतं. माझ्या पप्पांना जाऊन दोन वर्ष झाली. आता मात्र मला माझ्या सावत्र आईसोबत काहीतरी करू वाटत होतं. घराचा खर्च आता सगळा मीच बघत होतो. त्यामुळे कुठे काही कोणाला कमी पडलं तर सगळे माझ्याकडून पैसे घेऊन जात होते. मीही देत होतो. त्यामुळे घरातलं कितीही छोटं काम असलं तर ते मला विचारल्याशिवाय होत नव्हतं. माझी सावत्र आई मला खूप विचारत होती. मी खूप कष्टाने पैसे कमवत होतो, पण मला हळूहळू समजलं की दुसऱ्याच्या हाताखाली मजुरी करून माझं घर चालणार नव्हतं. त्यामुळे मी बँकेमधून लोन घेतलं आणि एक किराणाचं दुकान उघडलं. त्यानंतर मला समजलं की मी दुकान उघडून खूप चांगलं केलं आहे, कारण दिवसेंदिवस माझी कमाई वाढतच चालली होती. आता मात्र मी माझ्या कुटुंबाच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करू शकलो होतो. मला काहीच टेन्शन नव्हतं. आधी आम्ही ज्या घरात राहत होतो ते घर खूप छोटं होतं. त्यामध्ये एक रूम, एक किचन आणि एक बाथरूम होतं. याशिवाय काहीच नव्हतं. त्यामुळे आम्ही तिथे एकाच रूममध्ये माझी सावत्र आई, मी आणि माझी छोटी बहीण असे झोपायचो. त्यामुळे मी दुसरं घर घेतलं. त्यामध्ये तीन रूम, एक किचन आणि एक बाथरूम होतं. घर खूप मोठं होतं. त्यामुळे माझी बहीण एका रूममध्ये झोपायची, माझी सावत्र आई दुसऱ्या रूममध्ये झोपायची आणि मी एकटा एका रूममध्ये झोपायचो. मला वाटत होतं की कोणालाही घरात अडचण होऊ नये म्हणूनच मी एवढं मोठं घर घेतलं होतं. मला एक जाणवत होतं की हळूहळू माझ्या सावत्र आईचं वागणं माझ्यासोबत खूप बदललं होतं. ती माझ्याकडे खूपच लक्ष देऊ लागली होती. मला ही गोष्ट समजत नव्हती की तिला नक्की माझ्याकडून काय हवं होतं, कारण ती कधीच माझ्याशी खुलून बोलत नव्हती. मी माझ्या बहिणीचं ॲडमिशन एका चांगल्या कॉलेजमध्ये केलं. ती रोज कॉलेजमध्ये जायची आणि चांगला अभ्यासही करू लागली होती. आता तर घरी माझी सावत्र आईच असायची आणि मीही माझं किराणाचं दुकान सकाळी आठ वाजल्यापासून चालू करायचो. एक दिवस मी माझ्या दुकानावर गेलो नाही, कारण माझी तब्येत खराब झाली होती. मला खूप जास्त ताप आला होता आणि चक्करही येत होती. तेव्हा मात्र माझ्या सावत्र आईने माझी खूप काळजी घेतली होती. ती माझ्या अंथरुणावरून उठायचं नावच घेत नसायची. रात्रभर बिचारी माझी काळजी घेत बसली होती. मी जोपर्यंत आजारी होतो तोपर्यंत ती माझ्या डोक्यावर पट्ट्या ठेवत होती. मी माझ्या सावत्र आईला बघून खूप हैराण होतो की ती खूप चांगल्या प्रकारे माझी काळजी घ्यायची आणि मला विश्वासच होत नव्हता की सावत्र आई ही त्याच्या सावत्र मुलासाठी इतकं सगळं कसं काय करू शकते. पण माझी सावत्र आई तर वेगळ्याच नजरेने माझ्याकडे बघत होती आणि तिचं वागणंही मला वेगळंच वाटत होतं. मला आता ही गोष्ट समजत नव्हती.
पण मी मात्र या गोष्टीवर खूप विचार करत होतो. दुसऱ्या दिवशी मला थोडंसं बरं वाटू लागलं. मग मी ठरवलं की आज दुकान उघडायचं. मी नाश्ता करून दुकानामध्ये गेलो आणि दुपार होताच लवकर घरी आलो. अचानक माझी नजर आईच्या रूमकडे गेली. मी बघितलं की तिचं दार बंद होतं. मी खिडकीजवळ गेलो आणि खिडकीतून वाकून बघितलं. खिडकीतून जे दृश्य बघितलं ते बघून मात्र मी हैराण झालो. माझी आई फोनमध्ये काहीतरी वेगळंच बघत होती. तेव्हा मी ते बघून तिला काहीच बोललो नाही. आता मात्र मला समजलं होतं की तिला नेमकं काय हवं होतं. त्यावेळी मात्र मी खूप शांत बसलो, तिला काहीही बोललो नाही. पण मलाही असंच वाटत होतं की मी माझ्या सावत्र आईसोबत असं काहीतरी करावं आणि तिला सगळं काही द्यावं जे तिला हवं आहे. त्यानंतर मी जेवण करून घेतलं आणि परत दुकानामध्ये गेलो. दुकानातलं काम आवरून मी घरी आलो. घरी येताच मला आई म्हणाली की मला मार्केटमध्ये घेऊन चल, मला मार्केटमधून काही कपडे आणि सामान खरेदी करायचं आहे. मी माझ्या आईला घेऊन मार्केटमध्ये निघालो. ती माझ्या गाडीवर बसली. गाडीवरून जाताना मात्र मला असं समजत होतं की ती वेगळ्याच दुनियेत गुंग आहे. ती कसला तरी विचार करत होती. माझ्या मनात एकच प्रश्न आला आणि मी तो माझ्या मम्मीला विचारलाही. मी म्हणालो, मम्मी तुला कधी आपल्या पप्पांची आठवण येत नाही का गं? तेव्हा ती म्हणाली, आठवण तर खूप येते, पण आपण तरी काय करू शकतो? जो माणूस गेला आहे त्याला माघारी तर घेऊन येऊ शकत नाही ना. त्यामुळेच मी माझ्या मनाला समजावत राहते. पण कितीही समजावलं तरी त्यांची आठवण मात्र मला नेहमी सतावत राहते. हे बोलत बोलत आम्ही मार्केटमध्ये कधी पोहोचलो समजलंच नाही. ती तिचे कपडे घेण्यासाठी कपड्यांच्या दुकानामध्ये गेली. मी माझं रेशन सामान घेण्यासाठी रेशनच्या दुकानामध्ये गेलो. माझ्या आईने माझ्यासाठी आणि माझ्या छोट्या बहिणीसाठी खूप सारे कपडे घेतले होते, पण तिच्यासाठी मात्र काहीच घेतलं नाही. माझ्याही दुकानाची खरेदी करून झाली होती. त्यामुळे मी एक ऑटो बुक केली आणि त्याला माझ्या दुकानापाशी जाऊन सगळं सामान उतरवायला सांगितलं. माझ्या आईला घेऊन मी परत घरी निघालो. पण जाताना रस्ते खूप खराब होते. तिथे खड्डे असल्यामुळे मी त्या खड्ड्यापासून वाचण्यासाठी जोरात ब्रेक दाबला. ब्रेक दाबताच माझी आई पुढे सरकली आणि तिने मला जोरात पकडलं. ते झाल्यानंतर तिला तिच्या शाळेतली एक जुनी मैत्रीण दिसली. तेव्हा ती मला म्हणाली की सूरज, बाईक साईडला लाव, मला माझी लहानपणीची मैत्रीण दिसली आहे, मला तिच्याशी बोलायचं आहे. मी माझी बाईक साईडला लावली. माझ्या आईला तिच्या मैत्रिणीने विचारलं की कशी आहेस? तेव्हा माझी आई म्हणाली की काय सांगू रेश्मा, माझे पती जाऊन दोन वर्ष झाली आणि तेव्हापासून मी मात्र खुश नसते. मला जे हवं आहे ते कसं भेटायचं? तेव्हा त्या काकू म्हणाल्या की अरे तुझा तर मुलगा आहे ना सावत्र, तर एकदा त्याच्याशी बोलून बघ, तो तुझं सगळं टेन्शन दूर करेल. तेव्हा माझी आई म्हणाली की ठीक आहे, मी एकदा यावर विचार करते. त्यांचं बोलणं चालू असतानाच मी त्यांच्याजवळ गेलो. मी त्यांच्याजवळ जात असताना मात्र त्या एकदम शांत झाल्या. त्यांनी मी जाताच विषय बदलला. मी तिथे गेलो आणि काकूंना नमस्कार केला.
तेव्हा तिने माझ्या आईकडे वळून इशारा केला की खरंच खूप संस्कारी मुलगा आहे तुझा. तेव्हा आई म्हणाली, हो असणारच. आम्ही काकूंशी बोलून गाडीवर बसलो आणि घरी निघालो. घरी पोहोचल्यानंतर मी एक झोप काढली. आता रात्र झाली होती. रात्री आम्ही जेवण करत होतो तेव्हा माझी आई माझ्याकडे खूप वाईट नजरेने बघून घुरत होती. तेव्हाच मी माझ्या आईला विचारलं की आई काय झालं, अशी का बघत आहेस? तेव्हा तिने तो विषय टाळला आणि म्हणाली काही नाही. तिने मात्र आता विषय बदलला होता. असंच आम्ही जेवण केलं आणि झोपण्यासाठी गेलो. मला कधी झोप लागली समजलंच नाही. दुसऱ्या दिवशी माझी बहीण सकाळी लवकर कॉलेजमध्ये गेली. ती गेल्यानंतर माझी सावत्र आई माझ्याजवळ आली आणि म्हणाली की सूरज, मला तुला खूप दिवसापासून एक गोष्ट सांगायची आहे, पण कसं सांगू हे समजत नाही. मी म्हणालो, बोल ना आई, काय झालं? तेव्हा ती म्हणाली की मला समजत नाही की मी हे माझ्या मुलाला कसं सांगू, पण मला खरंच गरज आहे त्याची. मी मात्र आईला म्हणालो की आई बिनधास्तपणे सांग. तेव्हा आई म्हणाली की मला पैशांची खूप गरज आहे. तेव्हा मी म्हणालो की आई काही झालं आहे का? कशासाठी लागणार आहेत तुला पैसे ते सांग, मी लगेच देतो. तेव्हा आई मला म्हणाली की मला शिवणकाम चालू करायचं आहे, कारण तुझे पप्पा गेल्यापासून मला घरात एकटीला करमत नाही, सारखी त्यांची आठवण येते. मला शिवणकामाची खूप आवड आहे. मी लग्नाआधी शिवणकाम करायचे, पण लग्न झाल्यावर मी तुमच्यामध्ये एवढी गुंतले की मी माझी आवड आणि छंद विसरलेच होते. आता मला वेळ घालवण्यासाठी माझ्या आवडत्या कामात व्यस्त व्हायचं आहे आणि त्यासाठीच मशीन घ्यायची आहे. आईने असं बोलताच मी तिला मशीन घेऊन दिली आणि सोबतच पाच हजार रुपये दिले. त्या दिवशीही ती मोबाईलमध्ये हेच काहीतरी बघत होती. आता माझी आई खूप खुश झाली होती, कारण पप्पा गेल्यापासून मात्र तिला पैशांची उणीव भासत होती. आता मला समजत होतं की माझ्या आईला काय हवं होतं ते. त्यामुळे मी आता तिला महिन्याला पैसे देत होतो. आईही खुश राहत होती. ती तिचं शिवणकाम करून थोडे पैसेही कमवत होती. मला तिच्या पैशांची काहीच गरज नव्हती, पण त्यातून तिला जो आनंद मिळत होता तो मला गमवायचा नव्हता. म्हणून मी तिला हे काम करण्यासाठी परवानगी दिली होती. आता तिचं शिवणकाम खूप चांगल्या पद्धतीने चालू होतं. तिने आता शिवण क्लासही सुरू केला होता आणि त्याला चांगला प्रतिसादही मिळत होता. माझी बहीणही तिला तिच्या शिवणकामात मदत करत होती. अशा रीतीने आमचं कुटुंब हे सुखी कुटुंब झालं होतं.